नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. आनंद आश्रमात उपमुख्यमंत्र्यांनी केली बाळासाहेबांना श्रद्धांजली अर्पण. खासदार श्रीकांत शिंदे आणि पुर्वेश सरनाईक यांच्या मार्गदर्शनाखाली युवासेनेची विशेष बैठक संपन्न. आणि बर्ड फ्लूमुळे प्रशासनाची वाढली डोकेदुखी. आज ठाण्यातील टेंभीनाका येथील आनंद आश्रमात स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपस्थित राहून बाळासाहेबांना श्रद्धांजली अर्पण केली. यावेळेला त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला आणि महत्त्वाचे मुद्दे उपस्थित केले. शिंदे यांनी महाराष्ट्रातील राजकीय घडामोडी, जनतेच्या कल्याणासाठी राबवण्यात येणाऱ्या योजनांबद्दल आणि भविष्यातील योजनांवर प्रकाश टाकला. शिंदे यांनी सांगितलं की बाळासाहेब ठाकरे यांची विचारधारा ही आमच्यासाठी प्रेरणादायी आहे. त्यांच्या विचारांवर चालत आम्ही महाराष्ट्राच्या विकासासाठी काम करतो. या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणावर लोक उपस्थित होते.
हा बाळासाहेबांचा वाढदिवस साजरा करण्याची परंपरा राज्यभरात आहे, देशभरामध्ये होती आणि आजही विविध कार्यक्रम, समाज उपयोगी लोकाभिमुख कार्यक्रमांचं आयोजन करून बाळासाहेबांची जयंती देखील साजरी कर केली जाते. पुढच्या वर्षी जन्मशताब्दी वर्ष आहे आणि खरं म्हणजे बाळासाहेबांचे विचार आम्ही घेऊन त्यांच्या विचारांनी प्रभावित होऊन अनेक कार्यकर्ते शिवसेनेत आले, शिवसेनेमध्ये काम केलं, शिवसेना मोठी करण्याचं काम बाळासाहेबांच्या आशीर्वादाने कार्यकर्त्यांनी केलं आणि आम्ही देखील बाळासाहेबांचा विचार घेऊनच या राज्यामध्ये बाळासाहेबांच्या विचाराचं सरकार स्थापन केलं. आणि आपल्या सगळ्यांना माहीत आहे, आपण सगळे साक्षीदार आहात, महाराष्ट्रातली जनता साक्षीदार आहे की सत्तेच्या अडीच वर्षामध्ये महायुतीच्या कारकिर्दीमध्ये बाळासाहेबांना अपेक्षित असलेलं ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण आम्ही केलं. सर्वसामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे.
युवा सेनेच्या राज्य कार्यकारिणी सदस्य आणि जिल्हाप्रमुखांची विशेष बैठक शिवसेनेचे मुख्य नेते आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि युवासेना मार्गदर्शक आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तसंच कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या उपस्थितीत उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली.
राज्यभर युवासेनेचे कार्य अधिक प्रभावीपणे राबवण्यासाठी या बैठकीत अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. संघटनेची पुनर्बांधणी करण्यासह राज्यव्यापी दौऱ्याचं नियोजन करण्यात आले. युवासेनेला अधिक प्रभावी बनवण्यासाठी जिल्हा आणि तालुका स्तरावर प्रभावी वक्ता तयार करणं तसंच आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विशेष कृती कार्यक्रम राबवणं यावर विशेष भर देण्यात येणार आहे. युवासेनेच्या माध्यमातून राज्यातील तरुणांना नेतृत्वाच्या संधी मिळवून देणं, त्यांना सक्षम बनवणं तसंच समाजासाठी भरीव योगदान देण्याचा संकल्प या बैठकीत करण्यात आला. तसंच राज्यव्यापी दौऱ्यातून युवासेनेच्या माध्यमातून शिवसेना पक्षाला मजबूत करणं हा उद्देश आहे. पक्षाला स्थानिक पातळीवर युवासेनेची बांधणी करून तेथील शिक्षक आणि विद्यार्थ्यांचे प्रश्न, समस्या जाणून घेऊन त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करण्यात यावा. अधिकाधिक युवांना आपल्या कार्यक्रमाद्वारे जोडून घेणं इत्यादी मुद्द्यांवर बैठकीत चर्चा करण्यात आली. या बैठकीदरम्यान शिवसेनेचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे युवा सैनिकांशी संवाद साधत मार्गदर्शन केलं. ठाण्यातील कोपरी परिसरात बर्ड फ्लूचा शिरकाव झाल्यानं प्रशासनाची डोकेदुखी वाढली आहे. कोपरी परिसरात देशी प्रजातीतील कोंबडी आणि टर्की कोंबडी यांचा चौदा जानेवारीला मृत्यू झाला होता. कोंबड्यांचा मृत्यू बर्ड फ्लूनं झाल्याचा अहवाल राज्य शासनाच्या पशुसंवर्धन विभागाकडून ठाणे महापालिकेला प्राप्त झाला आहे. त्यामुळे कोपरीमधील चिकन आणि मटणाची दुकानं पुढील आदेश येईपर्यंत बंद ठेवण्याचे आदेश पालिका प्रशासनाकडून देण्यात आलेत. ठाण्याचे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या शासकीय निवासस्थानात पाळलेल्या कोंबड्यांना बर्ड फ्लूची लागण झाल्यानं खळबळ उडाली होती. या रोगाचा प्रसार जिल्ह्यात इतर ठिकाणी होऊ नये म्हणून जिल्हा प्रशासनानं पावलं उचलली आहेत. दरम्यान बर्ड फ्लू आजारानं कोपरी परिसरातही शिक शिरकाव केल्यानं मांसाहार करणाऱ्या खवय्यांची अडचण झाली आहे. ठाणे पूर्व येथील कोपरी परिसरात देशी प्रजातीतील कोंबडी आणि टर्की कोंबडी यांचा चौदा जानेवारीला मृत्यू झाला होता. कोंबड्यांचा मृत्यू बर्ड फ्लूनं झाल्याचा अहवाल राज्य शासनाच्या पशुसंवर्धन विभागाकडून ठाणे महापालिकेला प्राप्त झाल्यानंतर जिल्हा प्रशासन धावपळ उडाली आहे. या पार्श्वभूमीवर कोपरी परिसरात सुरक्षेचा उपाय म्हणून कोंबडी आणि मटण विक्रीला बंदी घालण्यात आली आहे. शहरात बर्ड फ्लूचा प्रादुर्भाव वाढत असल्याचं पत्र ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयानं पालिकेला पाठवलं आहे. ठाणे आयुक्तालय क्षेत्रात ज्या ठिकाणी सर्वाधिक अपघात होतात त्या ठिकाणांचं सर्वेक्षण केलं. त्यानंतर दोन हजार चोवीसमध्ये डिसेंबर महिन्यात वाहतूक पोलीस आणि प्रादेशिक परिवहन विभागाचे भरारी पथकं संबंधित ठिकाणी तैनात करण्यात आली. पथकं तैनात केल्यानंतर दोन हजार तेवीसच्या तुलनेत डिसेंबर महिन्यात अपघातांमध्ये घट झाल्याचा दावा ठाणे प्रादेशिक परिवहन विभाग अधिकारी हेमांगिनी पाटील यांनी केला आहे. रस्ता सुरक्षा अभियानाबाबतची माहिती देण्यासाठी बुधवारी ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालयात पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेला प्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगिनी पाटील यांनी पत्रकारांशी संवाद साधला. अपघातांचं प्रमाण कमी करण्यासाठी आर टी ओ विभागाकडून जनजागृती कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले.
ठाणे आयुक्तालय क्षेत्रात अर्थात ठाणे ते बदलापूर आणि भिवंडी क्षेत्रात अपघातांचं प्रमाण कमी करण्यासाठी ठाणे वाहतूक पोलीस, आर टी ओ आणि रस्ता सुरक्षा समितीमधील एका संस्थेनं अपघातप्रवण क्षेत्रांची माहिती गोळा केली होती. त्यामध्ये संबंधित क्षेत्रात अपघातांच्या वेळा, त्रुटी याबाबतची माहितीचा यामध्ये समावेश होता. डिसेंबर महिन्यात आर टी ओचे भरारी पथक आणि ठाणे वाहतूक पोलिसांचं पथक त्या ठिकाणी तैनात करण्यात आलं. त्यामुळे डिसेंबर महिन्यात अपघातांमध्ये काही प्रमाणात घट झाली अशी माहिती पाटील यांनी दिली. तसंच रस्ता सुरक्षा सप्ताहाबाबत घेण्यात येणाऱ्या कार्यक्रमांची माहिती देखील त्यांनी दिली. अयोध्येतील प्रभू श्रीरामांच्या मूर्ती स्थापनेला एक वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं ठाणे शहरातील संकल्प चौक ते हजुरी या मार्गावर सकल हिंदू समाज आणि चेकमेट हिंदू फाउंडेशनच्या वतीनं भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेचं आयोजन विजय त्रिपाठी यांनी केलं होतं. शोभायात्रेच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू म्हणजे प्रभू श्रीरामांच्या पवित्र चरणांचा स्पर्श झालेली श्रीरामशिला आणि नेपाळ येथील प्रभू श्रीराम आणि सीतामाई यांच्या मूर्ती कोरण्यासाठी वापरलेला पवित्र शाळीग्राम खडक होता. या दोन्ही पवित्र वस्तूंना दर्शनासाठी ठेवण्यात आलं होतं. शोभायात्रेत रामभक्तांनी मोठ्या उत्साहानं सहभाग घेतला. ढोलताशे, भगव्या पताका, पारंपरिक वेशभूषा आणि जय श्रीरामच्या घोषणांनी संपूर्ण परिसर राममय झाला होता. यावेळेला विविध सांस्कृतिक कार्यक्रम आणि प्रभू श्रीरामांवरील भजनं सादर करण्यात आली. हिंदू समाजाच्या एकजुटीचं प्रतीक ठरलेली ही शोभायात्रा ठाणेकरांसाठी श्रद्धा आणि भक्तीचा एक अविस्मरणीय अनुभव ठरली.
राम मंदिर निर्माणचा एक वर्ष पूर्ण होत आहे, त्यानिमित्त संपूर्ण परिसरामध्ये रॅली काढण्यात आली. काय सांगाल?
आज श्रीराम जन्मभूमी प्रभू श्रीरामांची प्रथम वर्षपूर्ती दिनानिमित्त ही आम्ही शोभायात्रा ठेवली आहे. मागच्या वर्षी ठेवली होती हजुरी येथे. हा हिंदू राष्ट्र आहे आणि प्रभू श्रीरामांची मूर्ती स्थापन झाल्यानंतर दरवर्षी सर्व हिंदूंनी हा सण बावीस जानेवारी हा दिवाळीसारखा मनवावा यासाठी आम्ही शोभायात्रा काढली आहे आणि पुढेही शोभायात्रा अशीच आम्ही काढणार. जय श्रीराम.
कचरा, पाणी, गरीब महिलांना आणि दिव्यांग बांधवांना योजनेचा न मिळालेला लाभ, सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात न आल्यानं नागरिकांची सुरक्षा, अनधिकृत बांधकाम, क्लस्टर योजना, रेंटलच्या घरांची झालेली दुरावस्था, स्मशानभूमी तसंच शहरातील आणि घोडबंदर वाहतूक कोंडी अशा अनेक समस्यांनी नागरिकांना ग्रासलंय. ठाणेकरांना भेडसावणाऱ्या समस्यांच्या विळख्यातून बाहेर काढा अशी मागणी करत शिवसेना पक्षाच्या शिष्टमंडळानं पालिका आयुक्तांची भेट घेतली. यावेळेला शिवसेना नेते राजन विचारे, संपर्क प्रमुख नरेश मणेरा, जिल्हाप्रमुख केदार दिघे आणि इतर शिवसेना पदाधिकारी आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळेला आयुक्त सौरभ राव यांनी लोकमान्य सावरकर नगर येथील जलकुंभावरील स्लॅब गेल्या दोन वर्षांपासून पडलाय. तसंच धर्मवीर नगर येथे महानगरपालिकेच्या जागेवर वृक्ष छाटून एकवीस अनधिकृत गाळे बांधण्यात आले होते. तसंच ठाणे हे तलावांचं शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ऐतिहासिक अशा सिद्धेश्वर तलावाची झालेली दुर्दशा, ठिकठिकाणी साठलेल्या कचऱ्याचे ढिगारे आणि इतर अशा अनेक समस्यांच्या छायाचित्रांच्या पुराव्यासहित वस्तुस्थिती दाखवण्यात आली. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीत अनेक कोट्यावधी रुपयांच्या निधीची घोषणा करून सत्ताधाऱ्यांनी आपली पोळी भाजून घेतली आहे. परंतु जनतेच्या पैशांचा चुराडा जास्त आणि सुविधा कमी असं चित्र सध्या ठाण्यात दिसत असल्यानं स्वच्छ आणि सुंदर असणारं हे ठाणं सध्या डबक्याचं आणि कचऱ्याचं साम्राज्य तयार झालेलं ठाणं बनलंय. ठाणे महापालिकेची तिजोरी रसातळाला गेली आहे. त्यामुळे उगाचच नको त्या कामांवर उधळपट्टी थांबेल का, असा सवाल त्यांनी आपल्या या पत्रामध्ये केला आहे.
वाहतूक कोंडी. आज तुम्ही बघितलं असेल, घोडबंदर येथून जर समजा आपल्याला इकडे यायचं असेल, आज तुम्ही बघितलं असेल नवीन जुनं ठाणं आणि नवीन ठाणं, म्हणजे तुम्ही जर माजिवडा नाक्यापासून जर घोडबंदरला लास्ट गायमुखपर्यंत तुम्ही जर गेलात तर हे नवीन ठाणं आहे. आणि या नवीन ठाण्याची तुम्ही जर लोकसंख्या लक्षात घेतली असता जवळजवळ दहा लाखाच्या वरती त्या ठिकाणी ही लोकसंख्या आहे. आणि त्या ठिकाणी आपल्याला ज्या काही सुविधा देण्याच्या माध्यमातून असेल, आज तिथे कित्येक ठिकाणी टँकरने पाणी पुरवठा केला जातो आणि त्या सोसायटीतल्या सर्व सदस्यांना त्या ठिकाणी पाणीपट्टी भरत असताना सुद्धा किंवा इतर जे महापालिकेचे टॅक्स आहेत ते भरत असताना सुद्धा त्या ठिकाणी मग ते वेगवेगळ्या कराच्या माध्यमातून ते त्या ठिकाणी भरले जातात, परंतु त्यांना सुविधा व्यवस्थित मिळत नाही. आणि जी अवस्था आज ठाणे शहराची झालेली आहे, म्हणजे त्या दिवशीच एक बातमी आली होती मला वाटतं लोकमतला, साडेचार हजार करोड रुपये या मला वाटतं माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठाणे शहरासाठी आणले होते, परंतु आज त्या जवळजवळ पंचवीस कोटीच ठाण्यामध्ये त्यासाठी आले, बाकीचे पेपर कागदावरतीच मला वाटतं ते आकडेवारी आहे.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर येथे तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. अशा ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. आनंद आश्रमात उपमुख्यमंत्र्यांनी केली बाळासाहेबांना श्रद्धांजली अर्पण. खासदार श्रीकांत शिंदे आणि पुर्वेश सरनाईक यांच्या मार्गदर्शनाखाली युवा सेनेची विशेष बैठक संपन्न. आणि बर्ड फ्लूमुळे प्रशासनाची वाढली डोकेदुखी. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईलेक आदर्श नगर कोलबाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.